गरज सरो आणि वैद्य मरो अशी एक प्रसिद्ध म्हण मराठीत आहे. म्हणजे आपला आजार बरा झाला, आपल्याला औषध घेण्याची गरज संपली, तर त्यानंतर वैद्य मेला तरी चालेल अशी अनेकांची भूमिका असते. सध्याच्या प्रॅक्टिकल राजकारणाच्या काळात भाजपा अनेकदा या म्हणीसारखंच वागताना दिसते. त्याचं सध्या सुरू असलेलं जिवंत उदाहरण म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची होत असलेली कोंडी. शिंदेंच्या या कोंडीमागची कारणं आपण आज समजून घेणार आहोत. त्यासोबतच शिंदेंची अवस्था ठाकरेंसारखीच झाली आहे का? शिंदेंच्या पुढच्या राजकारणाची दिशा काय असू शकते? ते ही कोंडी फोडण्यासाठी सत्तेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतील का? याशिवाय ऑपरेशन टायगरची सध्या जोरदार चर्चा होते. ते ऑपरेशन टायगर करण्याची गरज शिंदेंना का पडते? या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि eknath shinde कोंडी फोडण्यासाठी आणि स्वाभिमान जपण्यासाठी सत्तेतून बाहेर पडतील असं तुम्हाला वाटतं का, हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या काही दिवसात राज्याच्या राजकारणात सर्वाधिक चर्चा होते ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नाराजीची. विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि eknath shinde मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसले, पण त्यांना मुख्यमंत्रीपद काही मिळालं नाही. devendra fadanvis मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर सगळं सुरळीत होईल असं सर्वांनाच वाटलं, पण तसं काही झालं नाही. कारण आपलं मुख्यमंत्रीपद गेलं आणि आता आपल्याला डिमोशन करून उपमुख्यमंत्री करण्यात आलंय. हा धक्का शिंदेंना अजूनही पचलेला दिसत नाहीये. त्यामुळं ते सध्या मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकांना जात नाहीयेत. त्यांची बॉडी लँग्वेजसुद्धा सकारात्मक दिसत नाहीये. म्हणजे एकंदरीतच आपण नाराज आहोत हे दाखवण्याची एकही संधी ते सोडताना दिसत नाहीयेत. दुसरीकडे काय होतंय तर देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर प्रशासनावर कमांड घ्यायला सुरुवात केली आहे. ते मंत्रिमंडळाच्या कारभारावर आणि प्रशासनावर स्वतःची पकड मजबूत करताना दिसत आहेत. गेल्या 2.5 वर्षात राज्याची आर्थिक शिस्त आणि राज्यकारभारातली जी सुसूत्रता असायला पाहिजे होती ती थोडीशी ढासळलेली आहे. ती पुन्हा पूर्वपदावर आणण्यासाठी फडणवीस प्रयत्न करताना दिसत आहेत. आता राज्याची सध्याची आर्थिक परिस्थिती पाहता राज्याच्या कारभारात आर्थिक शिस्त आणि सुसूत्रता असणं हे देवेंद्र फडणवीसांसमोरचं मुख्यमंत्री म्हणून एक कंपल्शन आहे. त्यासाठी शिंदेंना आणि त्यांच्या मंत्र्यांना पटणार नाहीत असे काही निर्णय devendra fadanvis घेताना दिसत आहेत.
मग संजय शिरसाटांकडून सिडकोचं अध्यक्षपद काढून घेणं असो, भरत गोगावलेंनी घेतलेला भाडेतत्वावर बस घेण्याचा निर्णय रद्द करणं असो किंवा उदय सामंतांसारख्या नेत्याच्या खात्याचे काही निर्णय परस्पर मुख्यमंत्र्यांनी घेणं असो, या सगळ्या गोष्टी फडणवीस सध्या करताना दिसत आहेत. ही झाली प्रशासकीय बाजू. पण मुख्यमंत्री पदासाठी शिंदेंनी जो हट्ट केला तेव्हापासून शिंदे आणि फडणवीसांच्या संबंधात एक प्रकारची कटुता आलेली आपल्याला दिसते. शिंदेंनी मुख्यमंत्री पदासाठी ताणून धरलं, त्यासाठी amit shahंनीच त्यांना बळ दिलं. त्याचं कारण म्हणजे फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होऊन 2029मध्ये आपल्याला स्पर्धक होऊ शकतात अशी शहांना भीती आहे. त्यामुळं शिंदेंना शहांनी ताकद दिली अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळं फडणवीस हे शिंदेंना शहांचे हस्तक मानतात असंही राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. त्यामुळं शिंदेंना आणि त्यांच्या पक्षातल्या मंत्र्यांना कॉर्नर करण्याची एकही संधी फडणवीस सोडताना दिसत नाही आहेत. हे गेल्या काही दिवसात प्रकर्षानं समोर आलंय. पण शिंदेंना कॉर्नर करण्यामागची ही दोनच कारणं आहेत का? तर तसं नाही आहे, त्याला आणखी काही कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे भाजपची महत्त्वाकांक्षा. काय ही महत्त्वाकांक्षा? तर भाजपला 2029मध्ये महाराष्ट्रात स्वबळावर सत्ता आणायची आहे. ही गोष्ट amit shahंनी आणि भाजपच्या अनेक नेत्यांनी अनेकदा बोलून दाखवली आहे. मग जर स्वबळावर सत्ता आणायची असली तर पक्ष वाढवायला लागणार, मतं वाढवायला लागणार, मतांचा टक्का वाढवायला लागणार. पण आत्ताच पार पडलेल्या निवडणुकीत विरोधी पक्ष तर भुईसापाट झालाय. मग पक्ष वाढवायचा स्कोप उरलाय कुठं? तर तो उरलाय मित्रपक्षांमध्ये. त्यामुळं भाजपा हळूहळू करून मित्रपक्षांना गिळणार असं दिसतंय आणि या गिळण्यातलं eknath shinde हे पहिलं भक्ष्य असतील असं दिसतंय. कारण अजित पवारांच्या पाठिंब्यामुळं सध्या राज्यातल्या सरकारला काहीही धोका नाही आहे. त्यामुळं राज्यात तरी भाजपला शिंदेंची गरज नाही आहे. ही गरज संपल्यामुळंच भाजपनं शिंदेंची फरफट करायला सुरुवात केलेली दिसते. पण राज्याच्या राजकारणात जरी भाजपला शिंदेंची गरज नसली तरीही केंद्रात मात्र भाजपला त्यांची गरज आहे. कारण केंद्रातलं सरकार हे nitish kumar आणि chandrababu naidu यांच्यासारख्या बिनभरवशाच्या नेत्यांच्या कुबड्यावर उभं आहे. ते कोणत्याही क्षणी पाठिंबा काढून घेऊ शकतात अशी सध्याची देशातली परिस्थिती आहे. त्यामुळं केंद्राच्या राजकारणात भाजपला शिंदेंच्या 9 खासदारांची गरज आहे. त्यामुळं भाजपा शिंदेंना कॉर्नर करत असतानाच ते काहीतरी टोकाचा निर्णय घेतील एवढा तणाव वाढू देताना दिसत नाही आहे. पण सोबतच त्यांना राज्याच्या सत्तेत फार विचारात सुद्धा घेत नाही आहे. आता आपले खासदार हेच आपलं बळ आहेत हे शिंदेंच्या लक्षात आल्यामुळंच ते हे बळ वाढवण्याचा प्रयत्न करतायत. त्यातूनच ऑपरेशन टायगरसारखं मिशन राबवून ते ठाकरेंचे खासदार फोडण्याचा प्रयत्न करतायत.
या सगळ्या परिस्थितीत शिंदे सत्तेतून बाहेर पडतील असं मला तरी सध्या वाटत नाही आहे. कारण शिंदे जरी सत्तेच्या बाहेर जायला तयार झाले तरीही त्यांच्यासोबतचे नेते सत्तेची ऊब सोडून बाहेर पडतील असं दिसत नाही आहे. त्यामुळं शिंदेसुद्धा कितीही फरफट झाली तरीही 5 वर्षे शांतपणे सत्तेच्या आश्रयालाच राहतील आणि योग्य वेळ येण्याची वाट पाहत राहतील. हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर शिंदेंची फरफट थांबवण्यासाठी ते काय निर्णय घेतील असं तुम्हाला वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.